मंडळी रामकृष्ण हरी. मी आमच्या शेतामध्ये शेतामध्ये साडेचार फुटे अंतरावर आपण ऊसाचं पीक घेतलंय. ऊसामध्ये एक तास हरभऱ्याचं पेरलेलं आहे मित्रांनो. आज ऊस लावून वीस दिवस झाले आहेत. तर बघा हरभरा आणि ऊस कसा उगवलाय. हरभरा पूर्णपणे उगवलेला आहे. ऊस थंडीमुळे उगायला वेळ लागत आहे, पण निघायला लागलाय ऊस पण. बघू शकता, टिपरा आपण पाण्यामध्ये न दाबता कुली करून टिपरं पसरून त्याच्यावरती माती लोटली होती मित्रांनो, आणि मग वरून पाणी दिलं होतं. पाण्यामध्ये टिपरं दाबल्यावरती पाय देऊन जास्त खोल जातं, मग ऊस उगायला थंडीमुळे जास्त टाइम लागतो. आणि ऊसामध्ये आंतरपीक घेणं हे फायद्याचं आहे का तोट्याचं आहे, कमेंट करून तुमचं मत कळवा. हरभरा तर चांगला उगवलाय, पण बघू पुढं काय होतंय. ऊस पण उगत आहे. या संदर्भात अपडेट माहिती देतच राहणार मी. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी पुत्र म्हणून व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. मी असले व्हिडिओ कधी बनवले नाही, जास्त काही बोलता येत नाहीये, तरी तुमच्यासाठी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. बघू आंतरपीक घेतल्यावर काय होतंय ऊसावरती. काहींनी सांगितलं होतं की आपण ऊसाला पाणी देतो म्हणून हरभऱ्याला फक्त पालाच राहीन, तर त्याला घाटे वगैरे येणार नाहीत, फळ लागणार नाही. तर बघू काय होतंय. तसं रान शिल्लक राहत होतं म्हणून आपण आंतरपीक म्हणून हरभरा पेरला एक तास. ऊसाचं अंतर आहे साडेचार फुटी सरी आहे. हरभरा तर चांगला दिसत आहे सध्या तर, पण नंतर काय होतंय, नुसतं हरभरा गुडे इतकाला वाढतोय का त्याला काय घाटे वगैरे येतात, हरभरा येतोय, तर बघूच. ऊस पण उगायला लागलाय. तुम्हाला दाखवतो ऊस कसा उगाला मित्रांनो. आत्ताशी दिसायला लागलाय बघा, पूर्णपणे तर नाही उगाला, पण एक साठ सत्तर टक्के निघालाय. अजून आठ दिवस लागते तरी शंभर नव्वद टक्के उगवण्यासाठी. थंडीमुळे जास्त दिवस लागत आहेत. याच्यात आमच्याकडे डुकराचं प्रमाण खूप जास्त आहे. याच्यामध्ये हरभरा केल्यामुळं बघा या डुकरांनी काय केलंय, उकरून काढलंय बघा या हरभरा सुद्धा. यासाठी आपण तार तर लावली, पण तारीला सुद्धा काय भेट नाही ते. इकडं तुरीचं पीक आहे ना, या तुरीमधून संध्याकाळी रात्री येतातच. ही तार लावली बघा, तरी तारीला काय भेट नाही, पण येतातच ते. हा तुरीचा प्लॉट पण आपलाच आहे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असताना तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा, तोपर्यंत रामकृष्ण हरी.